रामकृष्ण हरी मित्रांनो.
vitthal माझा मी विठ्ठलाचा.
vitthal माझा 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 मी विठ्ठलाचा.
vitthal माझा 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 vitthal माझा मी विठ्ठलाचा.
माझा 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 माझा
vitthal माझा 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 vitthal माझा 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 vitthal माझा मी विठ्ठलाचा.
प्रभू की जय.
vitthal माझा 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 vitthal माझा मी विठ्ठलाचा. vitthal माझा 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 माझा.
ते फुटत नाही.
vitthal माझा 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 vitthal माझा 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 vitthal माझा मी विठ्ठलाचा. माझा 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 vitthal माझा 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 vitthal माझा
जय जगन्नाथ. जगन्नाथजी दोन्ही
vitthal माझा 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 vitthal माझा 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 vitthal माझा मी विठ्ठलाचा.
चला साऊंड सिस्टम पुढे घ्या.
माझा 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 माझा.
mauli चला लवकर, बँके पुढे उभारलेले mauli, NSS volunteer तुमच्या पुढे उभारले, थांबू नका, पाठवा त्यांना. चला
तर मित्रांनो, हे काही दृश्य होते पंढरपूरमधले.
mauli चला लवकर, गर्दी करू नका बँके पुढे.
आपण सध्या pandharpur अर्बन बँकेच्या चौकामध्ये आहोत आणि पूर्ण रस्ते आज तरी खचाखच भरलेले आहेत.
mauli
वारकरी पंढरपूरमध्ये प्रवेश करत आहेत. सर्व पालख्या आणि दिंड्या पंढरपूरमध्ये येत आहेत.
mauli चला लवकर,
आता तुम्ही जी दृश्य पाहिली ती काही पालख्या आणि दिंड्याची होती.
थांबू नका एका जागेवर, चालत राहा.
अशाच पालख्या आणि दिंड्या भरपूर आणखीन येणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला मी जेवढं शक्य होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करीन.
चला चला चला
तर प्लीज चॅनलला नवीन कुणी असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
mauli चला लवकर,
Thank you.
mauli चला.